धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे हे पंधरा दिवसांपासून आमरण उपोषण करत आहे. रात्री त्यांची तब्येत अचानक खालावली होती. त्यावेळी सुद्धा त्यांच्यावर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी उपचार केले. तर सकाळी सुद्धा वैद्यकीय टीम त्यांची तपासणी करण्यासाठी आली असता त्या ठिकाणी डॉक्टरांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे की उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांचा बीपी अत्यंत लो झालेला आहे, तसेच त्यांच्या किडनीवर सुद्धा सूज आलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार करण्याची अत्यंत गरज असल्याची माहिती सुद्धा यावेळी डॉक्टर नितेश भोजने, वैद्यकीय अधिकारी, जालना जिल्हा रुग्णालय यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, बोऱ्हाडे सरांची तब्येत कशी आहे? तुम्ही तपासणी केली?
आज उपोषणाचा पंधरावा दिवस असल्यामुळे स- बोराडे साहेबांची कालपासून तब्येत खराब आहे. शुगर लेवल पण काल कमी झालं, त्यामुळे त्यांना अचानक चक्कर वगैरे आली. त्यामुळे अचानक आपल्याला काल अ, त्यांना सलाईन वगैरे लावा लागली. आणि आज पण त्यांचं सकाळपासून बीपी जरा लोअर साईडलाच आहे, अठ्ठ्याऐंशी बाय चोपन्न असं बीपी आहे त्यांचा. त्यामुळे त्यांचा किडनीवरती पण असर होतोय आणि लिव्हरचे पण थोडं पॅरामीटर वाढलेले आहे. त्यामुळे त्यांना अर्जंट आपल्याला आयसीयू मध्ये भरती करण्याची गरज आहे असं आम्ही त्यांना सल्ला दिला आहे. सध्या आपण सलाईन वगैरे त्यांना लावून ट्रीटमेंट चालू करतोय.
काय नाव सर?
डॉक्टर मी डॉक्टर नितेश भोजने, वैद्यकीय अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटल, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.